अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रभाकर कोरे साहेब, त्याचबरोबर आदरणीय मेधाताई पाटकर, माननीय स्वप्नील कुसाळे यांचे आई वडील आणि ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्व इथं उपस्थित आहात ते आदरणीय गणपतदादा आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हा सर्वांची निवड केली ते पुरस्कार समितीचे अध्यक्ष, साधना संपादकाचे साधना साप्ताहिकाचे संपादक विनोदजी शिरसाट आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आदरणीय स्वर्गीय आप्पासाहेबांच्या स्मृतीला मी अभिवादन करतोच आणि त्याचबरोबर हा जो त्यांच्या नावाचा समाजकार्य पुरस्कार मला इथं दिला आहे त्याचा मी नम्रपणे स्वीकारही करतो. खरं पाहिलं तर आता जे या पुरस्कारामागची भूमिका विनोदजींनी व्यक्त केली तेव्हा सांगताना सांगितलं की समाजकार्य हा पुरस्कार तीन वर्षापूर्वी सुरुवात झाला, त्यावर काही ज्यांनी काही काम आतापर्यंत केलेत आणि त्यांना अधिक पूर्ण प्रेरणा मिळावीत म्हणून हा पुरस्कार तीन वर्षापासून दिला जातोय आणि त्यामध्ये आज इथे मला आपल्या सर्वांपुढे सन्मानित करण्यात आलं. मला वाटतं एक मोठी जबाबदारी ह्या पुरस्काराच्या निमित्ताने माझ्यावर आणि त्याचबरोबर आमच्या सर्व कार्यकर्त्यावर या निमित्ताने अधिकची आली असं वाटतंय. आज या श्रीदत्त कारखान्याच्या परिसरामध्ये आपण सर्व जे काही या सहकारातून समृद्धीचा अनुभव घेत आहेत, मला वाटतं ही दिशाच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातच नाही तर देशातील शेतकऱ्यांनाही ही पुढे घेऊन जाणारी आहेत. आणि व्यक्तिगत शेतकरी जे करू शकत नाही, जे त्याचं स्वतःचं आयुष्य बदलू शकत नाही, ते जर सहकाराच्या माध्यमातून संघटन झालं आणि त्याला जर ध्येयनिष्ठ आणि तत्वनिष्ठ त्याला जर एक दिशा असेल तर मग बदल होऊ शकतो. आणि तो बदल करण्यासाठी सरकार असेल नसेल किंवा त्यासाठी कोणते सामर्थ्य नसेल किंवा असेल तरी पण शेतकरी स्वतःच्या ताकदीवर बदल घडवून आणू शकतात. हा जो काही इथे श्रीदत्त कारखान्याच्या माध्यमातून ऊस शेतकऱ्यांनी जो काही अनुभव घेतला आहे तोच अनुभव आपण आपल्या भागात त्यामध्ये जी काही दिशा आज सर्व आम्ही सर्वांनी घेतली याचे खरं तर या ऊस कारखानदारीच्या माध्यमातून सहकारामधून जी काही या महाराष्ट्रामध्ये आज जी काही अशी समृद्धीची एक वेगळी वेगळी जी काही ठिकाणं तयार झाली आहेत तीच खऱ्या अर्थाने आमच्यासाठी प्रेरणास्थान होती. आणि त्याचबरोबर एक भानही होतं, जे काही सहकारामधून समृद्धी येते पण ती एकट्या दुकट्यासाठी किंवा एका कुटुंबासाठी न होता ती सगळ्या समाजासाठी कशी होईल आणि त्यातून खऱ्या अर्थाने शाश्वत विकास कसा होईल अशीच दिशा आपल्याला घेऊन जावं लागणार आहे. सहकारामधून सहकार न होता समृद्धी व्हावी आणि ती सर्वांसाठी व्हावी आणि ती शाश्वत व्हावी हा दृष्टिकोन जो आप्पासाहेबांनी आयुष्यभर ठेवला आणि त्यानुसार त्यांची जी वाटचाल आयुष्यभर राहिली एक तत्वनिष्ठ एका संस्थेसाठी आणि एका विचारासाठी आयुष्यभर झोकून देऊन काम करणं, मला वाटतं हीच खरी आमच्यासारख्या तरुणांसाठी दिशा आहेत आणि प्रेरणा आहेत आणि त्या वाटेवर आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना आश्वासित करेल. आणि त्याचबरोबर मला इथे जे सन्मानित करण्यात आलं त्यासाठी आपल्या सर्व संयोजक समितीचं मनापासून आभारही व्यक्त करेल. फक्त आता वेळ कमी असल्यामुळे आणि थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्त अधिक बोलणार नाही, पण एक जाता जाता काही मुद्दे मला या निमित्ताने इथे मांडायचे आहेत. आदरणीय गिरीश कुबेर साहेब इथे आहेत आणि मेघा आहेत. मेघाताई ह्या सामाजिक चळवळीमध्ये काम करताना कायम त्यांनी समाजवादाचा पुरस्कार केला आणि गिरीश कुबेर साहेब यांनी कायम ह्या मुक्त अर्थव्यवस्थेचा त्यांनी पुरस्कारही केला आणि त्याचबरोबर दोन्हीचंही भान ठेवून देशाची अर्थव्यवस्था कशी चालेल याचं कायम त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. सर, आपण दोनच दिवसापूर्वी शरद जोशींच्या त्यांचा जो काही लेख त्यांच्याविषयी लिहिला आणि त्या लेखाची मला या निमित्ताने आठवण होते. खरं पाहिलं तर मुक्त अर्थव्यवस्थेनिमित्ताने देश पूर्ण आता बदलत चालला आहे. त्याच्या पुढचे जे काही आव्हानं देशापुढे तयार झाली आहेत की मुक्त अर्थव्यवस्थेमधून देशामध्ये अर्थव्यवस्था ही झपाट्याने वाढायला लागली आणि त्यातून जे काही जी डी पी वाढायला लागला आहे, जो सात टक्के आठ टक्के जी डी पी वाढतो म्हणतो आपण, पण तो एक ठराविक वर्गाचा वाढतोय. आणि दुसरीकडे आपण बघतोय की जी विषमता ताई आपण सातत्याने मांडतायत की जे काही देशाचा खरा मुख्य प्रश्न आहे तो तो अधिक तीव्रतेने वाढताना दुसरीकडे बघतोय आणि ग्रामीण आणि शहरी भागाची दरी वाढते. शेतकरी आणि किंवा सगळा जो काही शेती व्यवसाय आहे तो आणि इतर जे काही उद्योग आणि सर्व्हिस सेक्टर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत तयार होते. एकीकडे आपण बघतोय की करोडपती देशामध्ये मोठ्या प्रमाणात तयार होत आहेत आणि दुसरीकडे शेतकरी आत्महत्या करतायत. असे दोन्ही टोकं आपण या मुक्त अर्थव्यवस्थेच्या निमित्ताने आपण बघतोय. पण तरी त्यामध्ये जे काही स्वर्गीय शरद जोशींनी जी भूमिका सातत्याने मांडली, त्यांनी खुल्या अर्थव्यवस्थेचा त्यांनी सातत्याने पुरस्कार केला आणि त्यामध्ये त्यांनी कायम ही भूमिका ठेवली की ही जी काही आहे म्हणजे एक एक जुनी व्यवस्था जाऊन नवीन व्यवस्था येताना त्याच्यामध्ये नक्कीच नवीन ताण तयार होणार आहेत, त्याच्यामध्ये काही संघर्षाचं आणि त्याचबरोबर काही असं काही कठीण प्रसंग पण यावा लागणार आहे, त्याला तोंड द्यावं लागणार आहे आणि त्यामुळे त्या प्रसंगातून शेतकरी समाज सगळा चालला आहे. पण त्याचबरोबर जे काही मुक्त अर्थव्यवस्थेमुळे नवीन दरवाजे जे काही उघडले जात आहेत, एक नवीन जे काही आव्हानं आपल्या शेतकरी समाजापुढे आता उभे राहिले मुक्त अर्थव्यवस्थेनिमित्ताने, त्याला खरं तर संधीच्या स्वरूपात सुद्धा आपण बघू शकतो. आणि जे काही सातत्याने शरद जोशींनी एक विचार मांडला की शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने जर शाश्वत आणि समृद्ध जीवन त्यांच्या आयुष्यात पाहिजे असेल तर त्यांना मुक्त बाजारपेठ आणि त्याचबरोबर तंत्रज्ञानाचं त्यांना स्वातंत्र्य मिळायला हवं आणि ते जर मिळालं तर ते त्यांची क्षमता दाखवू शकतील, जे काही प्रमाणामध्ये द्राक्षाच्या निमित्ताने महाराष्ट्र शेतकऱ्यांनी दाखवले. आणि त्या वाटेवर तुम्ही जर पाहिलं तर तरुण पिढी आता त्या वाटेने जाताना दिसते, त्यांना दिसतंय की.
एक तिथलं त्यांचं सुपर मार्केटमध्ये त्यांनी जे द्राक्षाचं पनेट त्यांनी घेतलेलं, खरेदी केलेलं, त्याचा फोटो पाठवला आणि त्या फोटोवर इथे एक मोवाडीच्या गावातला आणि तिथल्या एका जे काही आमचे सभासद शेतकरी आहे त्यांची द्राक्ष त्यांनी लंडनच्या बाजारा आपल्या तिथल्या जर्मनीच्या बाजारामध्ये खरेदी केल्याचं आणि त्याच्याबरोबर त्यांनी त्याच्याबरोबर ते जे काही त्याचं त्यांचं एक स्टेटमेंट खाली केलेलं का खरोखर अभिमान वाटतोय काही आपल्या महाराष्ट्रातल्या छोट्या गावातला एक शेतकरी आज जर्मनीतल्या बाजारापर्यंत पोहोचू शकतोय. हे जे काही अशा प्रकारचं चित्र आज काही प्रमाणात दिसतंय, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा शेतकऱ्यांना विचार करावा लागेल की आपण छोटे जरी असू तरी पण आपण योग्य पद्धतीने जर आपण सहकाराच्या माध्यमातून एकत्र एक व्यवस्था जर उभी करून जागतिक बाजारातल्या आव्हानांना भिडलो आणि जगातले कोणी किती मोठे ताकदवान लोक असतील त्यांना जर आपण भिडलो तर आपण नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. आत्ताच स्वप्नीलचा इथं आपण सत्कार करताना त्याच्या वडिलांनी सरांनी जे काही भूमी आता त्यांची भावना व्यक्त केल्यात की कांस्य पदक जिंक जिंकले आहेत आणि सुवर्ण पदक जिंकण्याच्या दृष्टीने तो आता तयारी करतोय. मला वाटतं शेतकरी म्हणून आमची सुद्धा तशीच परिस्थिती आहे सर, की आम्ही सर्वांची लढाई जी आहे आता ही खरं म्हटलं तर गाव पातळीची राहिली नाही तर जागतिक पातळीची झाली. म्हणजे आम्ही आता गावची कुस्ती खेळायचा विषय नाही राहिला तर आम्हाला ऑलिम्पिकची कुस्ती खेळावं लागते. इच्छा असो नसो आम्ही त्यासाठी समर्थ आहेत का नाही आहेत, पण कुस्ती खेळावं लागते. हे जागतिक अर्थव्यवस्थेने तशी परिस्थिती तयार केली. आणि मला वाटतं तसेच म्हणजे जी ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत आता स्वप्नील जसे कांस्य पदक जिंकले आहेत आणि सुवर्णपदक तयारी करतोय, आम्हाला शेतकरी म्हणून तशीच तयारी करावी लागेल आणि तशीच व्यवस्था आणि तोच विचार ठेवावा लागेल. आपण जरी छोट्या गावातून आलोय पण आपण ऑलिम्पिक पातळीवर जिंकू शकतो. जागतिक बाजारामध्ये ज्या जगाच्या ज्यापुढे काही जे काही मोठी ताकदवान व्यवस्था आहे त्याच्यापुढे आपणही उभे राहू शकतो आणि आपणही जगामध्ये प्रथम क्रमांकाने आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये कामगिरी करू शकतो, आपल्या पिकामध्ये तशा प्रकारची व्यवस्था उभी करू शकतो. हा मला वाटतं दृष्टिकोन ठेवायला हवा आहे. मी द्राक्षाच्या बाबतीत तर एवढं नक्की सांगेल, आज आपला देश जगामध्ये जगाचा जे काही द्राक्षाचा व्यापार होतो त्याच्यामध्ये आठव्या क्रमांकावर आहे. आणि जेव्हा अर्थव्यवस्थेची आपण जे मुक्त अर्थव्यवस्था सुरुवात केली सर तेव्हा बावीसाव्या क्रमांकावर होतो किंवा जवळजवळ नसता जमा होतो, तिथून आपण आठव्यावर आलोय. तर मला खात्री आहे किंवा मी इथं आता एवढं सर्व मानवांच्या उपस्थित नक्की आत्मविश्वास आणि तेवढंच त्यांनी गर्वाने म्हटलं तरी.
मेडल, गोल्ड मेडल आम्ही जिंकलेलं असेल एवढं फक्त मी आपल्याला इथे खात्रीने सांगू शकेल. कारण त्यासाठीची व्यवस्था जी आहे ती जी काय आहे म्हणजे एकत्र व्यवस्था आज सह्याद्रीच्या माध्यमातून द्राक्षामधले चौदा हजार महाराष्ट्रातले शेतकरी आणि तीस हजार एकरचं क्षेत्र दादा हे पूर्ण एकत्र एक ताकदीने आता उभं राहिले. आणि स्पेन किंवा एखाद्या ग्रीस आणि इटली किंवा पेरू आणि हे जे काय आहेत जे देश आहेत, साऊथ आफ्रिका, चिली, हे द्राक्षामधले सगळे जे काही दादा लोक आहेत त्यांच्यापेक्षा आता पुढची पावलं आपण टाकू आणि त्यासाठीची व्यवस्था सह्याद्रीच्या माध्यमातून उभी राहिली. त्यामुळे हे नक्कीच तो दिवस आम्ही बघू. आणि जे द्राक्षात घडतंय तेच प्रत्येक पिकामध्ये महाराष्ट्रातल्या घडावं. जे काही आज या ऊस पिकामध्ये एक ताकदवान व्यवस्था कारखान्याच्या माध्यमातून उभी राहिली, एक इकोसिस्टम उभी राहिली आणि त्यामुळं पूर्ण परिसराचं चित्र बदललं. प्रत्येक शेतकऱ्याचं ऊसाचं जे काही त्याचं एकंदरीत चित्र आहे ते शाश्वत झालं, त्याला समृद्धी आली. ते प्रत्येक पिकात महाराष्ट्रात घडावं. मला वाटतं हाच दृष्टिकोन खऱ्या अर्थाने आपलं महाराष्ट्राचं ग्रामीण जीवनाचं चित्र बदलेल आणि देशाला एक दिशा आपण महाराष्ट्राच्या नवीन उदाहरणाच्या माध्यमातून देऊ, एवढीच खात्री या निमित्ताने मी देईल. आणि या पुरस्काराच्या निमित्ताने मला वाटतं ही जबाबदारी अधिक ठळकपणे आमच्यावर आली अशी मी परत एकदा भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या पुरस्कारासाठी मला इथे सन्मानित केलं आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर हितगुज करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. शिंदा त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा. याशी यानंतर ज्यांना ऐकण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहोत, खर तर समाजाचे खरे प्रश्न पाठीमागे पडत असताना, राज्याच्या सर्वोच्च सभागृहात याची चर्चा सुद्धा होत नसताना, सामान्यांच्या खऱ्या प्रश्नावर, जल, जंगल आणि जमिनींच्या प्रश्नावर आयुष्यभर संघर्ष करणाऱ्या सन्माननीय मेधाताई पाटकरांना आम्ही आमंत्रित करतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया संघर्षाचं दुसरं नाव असणाऱ्या मेधाताई पाटकर यांना की या निमित्तानं त्यांनी.